कर हाय कर. काय झालं? फ्रेंडने आल्या तुझ्या? येतील ना मग. पेपर असल्यामुळे येणारच ना. हम्म?
अगं सायली एकच गेली गावात गेली ना.
हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर बघा इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतली, मस्त गावरान कोथिंबीर, आणि मस्त स्वच्छ धुवून घेतली आणि चिरून घेतली. आणि इथे बघा एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं आणि इथे घेतलं थोडंसं मीठ, हळद. तर आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. तर इथे बघा मी वाळलेली मिरची, जिरं, लसूण बारीक केलेला आहे आणि हे सगळं आता मिक्स करते. तर खूप छान लागते kothimbir vdi. कोथिंबीर मस्त गावरान पाहिजेत, तर मी गावरानच घेतलेली. गावरान कोथिंबीरला मस्त सेंट असतो, तर खूप छान सुगंध येतो आणि वडी खायला मस्त गरम गरमच छान लागते. तर बघा मी सगळं आता हे मिक्स करून घेते. तर हे बघा सगळं पीठ मळून झालेलं आहे. आता याच्यात छोट्या छोट्या वड्या करते. इथे घेतला पॅन आणि याच्यावर टाकते तेल. तर बघा तर बघा मस्त तेल गरम झाले आणि त्याच्यावर मी मस्त छोट्याल्या अशा वड्या केल्या आणि त्याच्यावरती टाकल्या. आता हे मस्त आपल्याला भाजून घ्यायचे आहे दोन्ही साईडकून. तर बघा मी पलटत आहे, पलटून घेतल्या तर खूप छान भाजली होती मस्त. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा खूप छान सुगंध येत होता मस्त. आणि ही वडी आपण खोबऱ्याची चटणी किंवा लोणचं याच्यासोबत खाऊ शकतो. तर बघा हे मस्त अशी भाजून झाली आहे आणि जास्त तेलात भाजायचे, खूप छान लागते. तर बघा वडी झाली आहे रेडी. चला मग भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, घ्या काळजी. आणि हो, तुम्ही पण या वडी खायला. चला मग बाय बाय.